नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. कसे आहात तुम्ही सर्वजण? आनंदीच असाल आशा करते. चला तर मग मी तुम्हाला आज एकदम छान अशी रेसिपी दाखवणार आहे, जे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीनं खातील. त्यासाठी लागणारे साहित्य आहेत 1 वाटी रवा, 1 वाटी दही, 1 गिलास पोहे घेतलेले आहेत आणि 1 गिलास पाणी घेतलेलं आहे. सर्वात आधी 1 गिलास पोहे मी एका टोपल्यामध्ये टाकून 1 गिलास पाणी टाकून छान पोह्याला धुवून घेणार आहे. पाणी सर्व बाजूला काढून घेतलेलं आहे पोह्यामधलं. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1 वाटी रवा, त्यानंतर 1 वाटी दही ॲड करायचं आहे. एकदम छान अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे सर्व मिश्रण मिक्स करून घेईपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब जर आधीच केलेलं असेल तर चॅनेलला नक्कीच लाईक करा. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून पिठाला छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा असं एकदम छान. आता हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर एकदम रवा भिजला जातो, पोहे पण मऊ पडतात, त्याला छान असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. एकाच वेळेस एवढं मिश्रण वाटलं जाणार नाही म्हणून अर्धं मिश्रण मी आधी वाटून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण लावून आता मिक्सरला एकदम बारीक असं याला वाटून घेणार आहे. हे बघा एकदम छान असं मी वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता मी दुसरा पण घणा असंच वाटून घेतलेला आहे, थोडंसं पाणी टाकून एकदम छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून छान याला धुवून हेच पाणी या पिठामध्ये टाकून देणार आहे आणि या पिठाला आता छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे या पाण्यामध्ये. हे बघा असं. त्यानंतर आता यामध्ये ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ, थोडासा खायचा सोडा आणि या पिठाला आता छान 5 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं पीठ छान असं भिजलं जातं आणि एकदम छान असे आपले डोसे बनतात. एकदम मऊ डोसे बनवणार आहोत आपण आज. आता या पिठाला मी झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहे. 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं. त्याआधी आपल्याला यासोबत लागणारी चटणी ती बनवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि थोडंसं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला बारीक असं कट करून यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, 2 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आता त्यानंतर याला एकदम छान अशी बनवण्यासाठी अर्ध लिंबू पिळून घेत आहे. लिंबामुळं एकदम छान अशी या चटणीला चव येणार आहे, त्यामुळं अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. आता थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला याची छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर मी मिक्सरला लावून एकदम बारीक अशी चटणी बनवून घेतलेली आहे. हे बघा अशी.
एकदम छान अशी आपली चटणी तयार आहे. एका वाटीमध्ये मी या चटणीला काढून घेत आहे. त्यानंतर आता याच भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी मी या वाटीमध्ये टाकून देणार आहे. चटणी तुम्हाला जेवढी घट्ट आणि पातळ लागते त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून देऊ शकता. यामध्ये याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला फोडणी द्यायचं आहे. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून ही फोडणी यामध्ये टाकून दिलेली आहे. हे बघा, एकदम छान अशी आपली चटणी तयार आहे. त्यानंतर तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम झालेला आहे. कांदा घेऊन तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, असं एकदम छान असा आता आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. बॅटर पण खूप छान आता भिजलं गेलेलं आहे. थोडंसं पीठ यावरती टाकून आपल्याला छान असा डोसा बनवून घ्यायचा आहे. एकदम छान लागतो हा डोसा खायला, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळेच आवडीनं खातील, तुम्हाला मी खात्री देऊन सांगते. हे बघा, एकदम जवळून दाखवत आहे, एकदम छान असे होल पडलेले आहेत. आता यांना खालून सोडलेलं आहे, त्यामुळे याला पलटून घेते मी आणि दोन्ही साईडनं आपल्याला छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. एकदम मऊ असा डोसा बनवलेला आहे मी, कडक वगैरे नाही, कारण आमच्यात तरी घरी सगळ्यांना मऊच डोसे आवडतात, त्यामुळे मी मऊ असा डोसा बनवलेला आहे. दोन्ही साईडनं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याला आपण चटणीसोबत खाणार आहोत, एकदम भारी लागते. तयार आहे आपला एकदम मऊ असा डोसा. तुम्हाला ही डोश्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कळवा. तर तुम्हाला मी असं तोडून दाखवते, एकदम छान असं भाजलं गेलेलं आहे. चला तर मग चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. Bye bye.